नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत लातूर येथील नामवंत सीए विठ्ठल दुडीले सरांना भेटणार आहोत आणि जाणून घेणार आहोत इन्कमटॅक्स. आता काल परवा जे बजेट झालं त्या बजेटमध्ये इन्कम टॅक्सचे जे स्लॅब आहेत त्या स्लॅबचं विश्लेषण आज आपण त्यांच्याकडून करून घेणार आहोत. आणि बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम असतो, तर त्या अनुषंगाने आपण ते संभ्रम दूर करण्याचा नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. तर सरांचा परिचय तुम्हाला मी करून दिलेला आहेच, सीए विठ्ठल दुडीले, आणि सरांची चौदा वर्ष या सीए क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस झालेली आहे. तर सर, आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
तर आमचा पहिला प्रश्न असा आहे की इन्कम टॅक्सचे जे आता जे स्लॅब टाकले तर त्या स्लॅब बद्दल आम्हाला थोडंसं सविस्तर सांगा, म्हणजे जे आमचं कन्फ्युजन दूर होईल.
हम्म, हम्म, हम्म. होय. आता जे बजेट सादर केले आपले फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी, त्यामध्ये चार चार लाखाचे स्लॅब पाडलेले.
बर.
झिरो ते चार लाख, चार ते आठ लाख, आठ ते बारा लाख, बारा ते सोळा लाख, सोळा ते वीस लाख, वीस ते चो चोवीस लाख.
हा.
हा, झिरो ते चार पर्यंत नेले टॅक्स.
बरोबर.
चार ते आठ पाच लाख, आठ ते बारा दहा टक्के, बारा लाखाच्या पुढं पंधरा टक्के, बारा ते सोळा पंधरा, सोळा ते वीस वीस टक्के, वीस ते चोवीस पंचवीस टक्के आणि चोवीस लाखाच्या पुढं जे काही उत्पन्न राहील त्यावर तीस टक्के.
पंधरा टक्के. बरोबर. तर दर्शक मित्रांनो, शून्य टक्क्यापासून ते तीस टक्क्यापर्यंत जे स्लॅब आहे दर चार लाखाला.
हा, स्लॅब आहे दर चार लाखाला आहे.
येस. तर तुम्ही आता हे जे स्लॅब सांगितले तर त्याचं थोडंसं विस्तृत स्वरूप थोडंसं सांगा.
हा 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 आता याच्यामध्ये कसं आहे, बारा लाखाच्या आत जर उत्पन्न असेल आपलं तर त्याला नील टॅक्स आहे. मग प्रश्न असा पडेल की बाबा मग हे स्लॅब काय आहेत?
बरोबर. बरोबर. हा, मग ते तोच प्रश्न.
हा, तर त्यामध्ये असं आहे की एक टेक्निकल सेक्शन आहे एटी सेवन ए, त्यानुसार गव्हर्नमेंटनी साठ हजारापर्यंतची सूट दिलेली आहे.
साठ हजार रुपयापर्यंत.
साठ हजार म्हणजे समजा तुमचं उत्पन्न बारा लाखाच्या आत असेल, जे काही तुम्हाला टॅक्स लागेल त्याच्यावर तुम्हाला साठ हजाराची वजावटी मिळेल टॅक्समध्ये.
हम्म. अच्छा.
साधारणतः आपण जर स्लॅबनुसार जर कॅल्क्युलेट केलं तर बारा लाखाचं जर उत्पन्न असेल आपलं सॅलरीचं, एक्झाम्शन न घेता कुठलंही, झिरो ते चार लाख नील, चार ते आठ लाख पाच टक्के म्हणजे तिथं वीस हजार, चार ते आठ लाख वीस हजार टॅक्स लागेल.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
आठ ते बारा दहा टक्के आहे म्हणजे चार लाखावर चाळीस हजार, एक साठ हजाराचा टॅक्स लागतो आपल्याला.
अच्छा.
म्हणजे बारा लाखावर आपल्याला पूर्ण वजावटी मिळते साठ हजाराची.
अच्छा, म्हणजे आपल्याला बारा लाखावर साठ हजार टॅक्स भरायचा आहे नाही, हा भरायचा नाहीये.
हा नाही, हा नाही, ही तरतूद तुमचं उत्पन्न बारा लाखापर्यंत आत असेल तरच आहे.
अच्छा,
जर तुमचं उत्पन्न बारा लाखापेक्षा जास्त असेल, गेस करूयात आपलं उत्पन्न तेरा लाख आहे, तर तुम्हाला ही साठ हजार पूर्ण सूट मिळणार नाही.
ओके.
तुम्हाला टॅक्स पहिल्या एक रुपया बसणार आहे.
अच्छा, हा हा फरक आहे.
हा हा त्यामध्ये म्हणजे थोडक्यात काय होईल, आपल्याला झिरो ते बारा लाख आपल्याला जी साठ हजाराची सूट मिळत होती ती मिळणार नाही.
ठीक.
ते साठ हजार भरावं लागतील.
अच्छा,
उरलेले बारा लाख ते तेरा लाख, एक लाखावरती पंधरा टक्के म्हणजे पंधरा हजार, साधारणतः पंच्याहत्तर हजार रुपये आपल्याला तेरा लाखावर भरावं लागेल.
बरोबर. अच्छा,
हे कन्फ्युजन लक्षात घ्यावं लागेल आपल्याला.
हा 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 ते महत्वाचं आहे. काय कसं आहे, जनतेला तेच समजत नाहीये की बारा लाखापर्यंत एकही रुपया टॅक्स भरायचा नाही, म्हणजे आम्ही टॅक्स फ्री झालो शंभर टक्के असं वाटतं, तर ते तसं नाहीये.
होय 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 नाही तसं नाही
तर आपल्याला त्याच्यामध्ये स्लॅब पाडून दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपल्याला काम करायचं.
भरायचं. हा, फक्त बाराच्या आत असेल तर पूर्ण माफ आहे, पण बाराच्या पुढे जर उत्पन्न जात असेल
अच्छा, एकही रुपया असेल तरी तुम्हाला टॅक्स भरावा लागेल.
त्या स्लॅबनुसार भरावं लागेल.
सगळ्या स्लॅबनुसार आपल्याला टॅक्स भरावा लागेल.
हा
म्हणजे साधारण एका व्यक्तीचं बारा ते तेरा लाख रुपये, तेरा लाख रुपये उत्पन्न आहे, तर तेरा लाखाला साधारण किती टॅक्स बसला मग आता?
होय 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 तेरा लाखाला आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये तरी टॅक्स लागेल प्लस सेस
तर दर्शक मित्रांनो समजून घ्या, बारा लाखाच्या आत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला एकही रुपया टॅक्स बसणार नाही, आणि बारा लाखाच्या पुढे तुमचं काहीही उत्पन्न असेल तर टोटल रकमेवर टॅक्स भरावा लागणार आहे आणि त्याचे स्लॅब आहेत त्या पद्धतीने भरणार आहे. बरोबर सर?
भरावं लागेल. बरोबर बरोबर.
येस. तर आता पुढील आमचा प्रश्न आहे की टॅक्स रेट चे दोन ऑप्शन आहेत, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा आणि त्या दोन्हीपैकी कुठला फायदेशीर असेल ते थोडंसं आम्हाला माहिती सांगा.
टॅक्समध्ये गेल्या वर्षी आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये पण दोन ऑप्शन होते, ओल्ड टॅक्स रिजिम आणि न्यू टॅक्स रिजिम म्हणून.
बरोबर
ओल्ड टॅक्स आणि न्यू टॅक्समध्ये फरक असा आहे की ओल्ड टॅक्समध्ये काही वजावटी मिळत होत्या आपल्या उत्पन्नातून.
बरोबर.
नेमके सांगायचे म्हटलं तर आपलं हाऊसिंग लोनचं जे व्याज आहे त्याची आपल्याला दोन लाखापर्यंतची वजावट मिळते ओल्ड टॅक्स स्कीममध्ये.
हम्म. हो. अच्छा. हम्म.
प्लस तुमचं एटीसीचे काही तुमचे सेव्हिंग असतील, समजा एल आय सी आहे, पी पी एफ आहे, न्यू पेन्शन स्कीम असेल, त्याची एक दोन लाखापर्यंतची, आणि तुमचं मेडिक्लेम पन्नास हजार, असं एक दोन दोन चार आणि पन्नास हजार म्हणजे साडेचार लाख रुपयाचे एक्स्ट्रा वजावट तुम्हाला मिळत होती जर तुमचं तसं तेवढी सेव्हिंग असेल तर.
बरोबर. मिळत होती. बरोबर.
पण न्यू टॅक्स रिजिममध्ये ह्या वजावटी नाही. पण ओल्डमध्ये काय टॅक्सचे रेट वेगळे आहेत, दोन्ही स्कीममध्ये टॅक्सचे रेट वेगळे आहेत, स्लॅब वेगळे आहेत.
हम्म.
ओल्ड टॅक्समध्ये काय आहे तुम्हाला अडीच लाखापर्यंत तुम्हाला नील टॅक्स आहे, अडीच ते पाच लाख पाच टक्के, पाच ते दहा टक्के, पाच ते दहा लाख डायरेक्ट वीस टक्के, आणि दहा लाखाच्या पुढे डायरेक्ट तीस टक्के असे स्लॅब आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. पूर्वीचे.
आ ह्या वर्षी पण ती चालू राहणार आहे स्कीम.
अच्छा, ते पुढे चालू राहणार आहे.
आता ही जी आपण जी बजेट सादर झालेलं आहे ह्याची जी टॅक्सची स्लॅब वगैरे दिलेले आहेत ते आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीसच्या उत्पन्नाकरता आहे.
हो. अच्छा.
म्हणजे एप्रिल पंचवीस पासून जे उत्पन्न होईल त्याकरिता
एप्रिल एप्रिल पंचवीस ते मार्च सव्वीस पर्यंत हे लागू होईल.
ते सव्वीस सव्वीस पर्यंतच्या लागू होते. त्यात पण दोन ऑप्शन अगोदर जसे होते तसेच कॅरी फॉरवर्ड केले आहेत, ओल्ड टॅक्स रिजिम आणि new tax regime.
New tax.
New टॅक्सचे तर रेट मी आपल्याला अगोदर सांगितलं, आपले चार झिरो ते चार लाख, चार ते आठ लाख असे चार चार लाखाचे स्लॅब आहे.
बरोबर. येस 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 बरोबर.
आणि ओल्ड स्कीमनुसार जर आपण कॅल्क्युलेट केला तर त्यामध्ये झिरो ते अडीच लाख, अडीच ते पाच लाख, पाच ते दहा लाख आणि दहा ते दहाच्या पुढे जे आहे त्याला डायरेक्ट तीस टक्के टॅक्स आहे.
हम्म. पुढे पुढे जे काय असेल तीस टक्के. तर हे हे पण कॅरी फॉरवर्ड होणार आहे.
आता एक उदाहरणार्थ हे पण स्कीम चालू राहील पुढे.
ओके.
हे जर आपण आपल्याला जर पाहायला गेला तर आपण की कुठल्या ह्याच्यात आपल्याला टॅक्स सेव्हिंग जास्त होते, उदाहरणार्थ जर आपण पाहायला गेलात, जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न आपण कसं गृहीत धरूयात की साडे सोळा लाख उत्पन्न आहे त्याचं टोटल इन्कम सोळा लाख पन्नास हजार आणि त्याची सेव्हिंग असं धरूयात की आपण हाऊसिंग लोन, एटीसी मध्ये एल I C वगैरे हे धरून एक साडेचार लाखाची सेव्हिंग असं धरूयात आपण मॅक्झिमम, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही.
बरोबर. हम्म. बरोबर.
साडे सोळा लाख वजा साडेचार लाख वजावट म्हणजे आपलं उत्पन्न होतं साधारणतः बारा लाख. त्यामध्ये त्याला टॅक्स लागतो एक लाख बहात्तर हजार पाचशे.
जुन्या स्लॅब प्रमाणे.
हा, आता ओल्ड टॅक्स स्कीम मध्ये घ्यायला ना, वजावट ओल्ड मध्येच आहे, न्यू मध्ये नाही.
बरोबर. नाही.
म्हणजे आणि हेच जर आपण साडे सोळा लाखावर न्यू टॅक्स रिजिम नुसार जर टॅक्स काढला तो येतो एक लाख तीस हजार.
हा, नव्यामध्ये जुन्यामध्ये थोडासा फरक आहे.
म्हणजे ओल्ड मध्ये एक लाख बहात्तर हजार येतो आणि न्यू मध्ये एक लाख तीस हजार, म्हणजे साधारणतः एक बेचाळीस हजार पाचशेचा फरक बसतो.
बरोबर. बरं.
त्यामुळे मॅक्झिमम लोकांना न्यू टॅक्स रिजिम फायदेशीर राहील.
फायदेशीर आहे. पण आता तो तर पंचवीस पासून पुढे लागू होणार आहे. आता आताच्या या वर्षी तर आपल्याला जुन्याप्रमाणेच भरावं लागेल.
होय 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 जुन्या होय होय जे ऑप्शन आहेत तेच.
तर अं, ह्याची जी आता आहे बारा लाखाची जी लिमिट आहे कॅपिटल, तर त्याच्यामध्ये हे जे आता म्युच्युअल फंडातून पैसे मिळतात, शेअर मार्केटमधून पैसे उत्पन्न होतात, याच्यासाठी हे लागू आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यासाठी काही स्पेशल रेट आहेत का, म्हणजे असं?
आता यामध्ये कसं आहे, ही जी बारा लाखाचं जी एक्झाम्शन दिलेलं आहे, टॅक्स मधून सूट दिलेली आहे,
बरोबर.
याच्यामध्ये जे काही आपले काही काही उत्पन्नाला आपले स्पेशल रेट लागू होतो.
बरोबर.
शेअर्सचा थोडक्यात जर आपण कॅपिटल गेन काढला, शेअर्स म्युच्युअल फंडवर दोन प्रकारचे गेन होते, शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म.
लॉंग टर्म. बरोबर.
त्याला वेगळे रेट आहेत, इन्कम टॅक्समध्येच वेगळे रेट आहेत.
हम्म. अच्छा.
शॉर्ट टर्म म्हणजे एक वर्षाच्या आत विकलात तर ते शॉर्ट टर्म होतं, एक वर्षाच्या नंतर विकलात शेअर्स तर मग त्याला लॉंग टर्म.
कधीही हो. लॉंग टर्म म्हटलं.
शॉर्ट टर्मला वीस टक्के रेट आहे आणि लॉंग टर्मला साडेबारा टक्के रेट आहे, स्पेशल रेट आहे.
अच्छा.
आणि ह्या स्पेशल रेटचा जो आहे, जे उत्पन्नाला स्पेशल रेट आहे त्याला बारा लाखाची सूट लागू नाही.
हा हा हा.
हे जे बारा लाखाचं उत्पन्न आहे त्यामध्ये कॅपिटल गेन येणार नाही थोडक्यात. म्हणजे त्याला तुम्हाला तुमचं जर समजा उत्पन्न बारा लाखामध्ये कॅपिटल गेन पाच लाखाचा असेल तर पाच लाखाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन असेल तर वीस टक्क्यांनी टॅक्स भरावा लागेल.
ओके.
त्यात तुम्हाला ही सूट मिळणार नाही बारा लाखाची.
हा, तर म्हणजे थोडक्यात असं की शेअर मार्केट म्युच्युअल फंडाचा जो विषय आहे त्याच्यावर टॅक्स भरावाच लागेल स्पेशल रेटने.
हा, स्पेशल रेटने भरावा लागेल. हा, मागे पण ह्याच्या वर्षी गेल्या वर्षी लिटिगेशन झालेले आहेत आर्थिक वर्ष तेवीस चोवीस मध्ये. बऱ्याच जणांनी जे ही सूट घेतली, रिबेट जे आता जो साठ हजार आहे तो आधी पंचवीस हजाराचा होता रिबेट एटी सेव्हन याचा.
बरोबर. हो
काही जणांनी त्यानुसार रिटर्न भरले, त्यांना इन्कम टॅक्स कडनं डिमांड आली.
हो. मला एक नोटीस आली होती बावीसशे बावीसशे रुपयाचं काहीतरी मला टॅक्स.
हा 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 बऱ्याच जणांना आले.
मग मी आमच्या आमच्या यांना विचारलं, ऑडिटर जे करतात आमचं, त्यांना विचारलं, सर म्हणलं हे काय भानगड आहे, कसं आहे, काय नाही.
होय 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 हा हा हा
तर ते म्हणाले, सर हे तुमचा जे म्युच्युअल फंडाचा जो विषय आहे त्या अनुषंगानेच तुम्हाला ती नोटीस आलेली आहे, बावीसशे साडेबावीसशे रुपये काहीतरी.
होय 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 लिटी होय लिटिगेशन झालेलं आहे.
हा, मग ते मी म्हटलं बाबा इन्कम टॅक्सची नोटीस आपल्यासारख्या सर्वसामान्याला येणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
होय होय आलेत आले, कुणाला पाच हजार आले, कुणाला पंचवीस हजारापर्यंत आलेले आहेत नोटीस.
अच्छा
आणि हे लिटिगेशन होऊ नये म्हणून ह्यावेळेस बजेटमध्येच ते टाकले त्यांनी क्लिअरली की ह्यांना मिळणारच नाही.
अच्छा.
गेल्या वेळेस ती अँबिग्युटी होती,
हा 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 म्हणजे ते गेल्या वेळेस थोडंसं कन्फ्युजन होतं, पण ह्यावेळेस क्लिअरच केलं त्याने की ते तुम्हाला रिबेट मिळणारच नाही त्याच्यात.
कन्फ्युजन होतं, क्लिअरच की ते मिळणारच नाही, मिळणार रिबेट मिळणारच नाही.
तर सर पुढचा प्रश्न असा आहे की आज कुठले चार्जेस बजेटमध्ये प्रोव्हिजन मध्ये आलेले आहेत या बजेटमध्ये आता कालच्या कुठले कुठले चार्जेस आहेत, चेंजेस सॉरी कुठले कुठले चेंजेस या प्रोव्हिजन मध्ये आलेले आहेत गेल्या वेळेस मध्ये आणि ह्या वेळेस मध्ये काय चेंजेस आहेत, थोडंसं प्लीज एक्सप्लेन करा.
चेंजेस. हो, आता त्यात काही आणखी चेंजेस आले आहेत. आता नेमके थोडक्यात जे सामान्य लोकांना लागू होतील ते सांगायचं म्हणलं तर
हम्म. हो, हा तेवढं तेवढंच सांगा.
अगोदर काय होतं, जर माझं समजा तुमचे दोन घर आहेत,
बरोबर
तर एका घराचं उत्पन्न तुमचं जे काय आहे, दोन घर तुम्ही वापरत असाल, एका घराच्या त्याच्यावर डीम्ड इन्कम तुम्हाला भरावं लागायचं किंवा असं घरी धरायचं धरलं जायचं की तुम्ही एक घर भाड्याने दिलेलं आहे, एक तुम्ही राहताय.
बरोबर. स्वतः राहतो आम्ही. हा
हा, त्याला त्याचे जे कॅल्क्युलेशनचे दिलेले आहेत त्यानुसार तुम्हाला त्याच्यावर उत्पन्न दाखवावं लागायचं, जरी तुम्ही ते भाड्याने दिला नसाल तरी.
बरोबर. हा
डीम्ड let out त्याला असं एक कन्सेप्ट होता.
बरोबर.
फक्त एकच घर तुम्ही स्वतःसाठी दाखवू शकता आणि एक एक्स्ट्रा असेल तर ते डीम्ड let out, म्हणजे त्याला तुम्ही भाडं त्याचं तुम्हाला गव्हर्नमेंटला उत्पन्न त्याचं दाखवावं लागेल.
एक deemed, हा अच्छा,
हा, एक मार्केट रेटनुसार ते जी काय असेल समजा.
जी काय असेल.
पण ह्या वर्षी काय केलं की डीम्ड लेटआउटचं जे कन्सेप्ट आहे तो दोन घरासाठी तुम्हाला अलाउड केलं, म्हणजे तुम्ही दोन स्वतः वापरू शकता, तुम्हाला त्याच्यावर काही कुठला काही उत्पन्न दाखवायची गरज नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोन स्वतः वापरू शकता, दोन पेक्षा जास्त असेल तर मग पहिल्या पहिल्याप्रमाणे चालेल.
मग ते डीम्ड हा पहिल्या पहिल्या प्रमाणे भरावं.
तर सरांनी आपल्याला विश्लेषण, कारण कसं आहे इन्कम टॅक्सचं विश्लेषण एवढ्या कमी वेळेमध्ये होणं शक्य नाहीये, तरी पण सरांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे. आणि या इन्कम टॅक्सच्या स्लॅब बद्दल सरांना काही तुम्हाला विचारायचं असेल तर सरांचा मेल I D आपण त्याच्यामध्ये देऊयात आणि सरांना तुम्ही ते प्रश्न विचारून तुमचं काय कन्फ्युजन आहे दूर करू शकता. तर सरांनी समृद्ध व्यापारला ही मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.